आज गरमागरम चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सुरुवातीला गॅस पेटवायचा आणि त्यामध्ये चांगलं गरम होऊन द्यायचे. आज इथे भरपूर पाऊस पडत आहे, तर या पावसात गरमागरम चहा बनवूया. तर आता इथे पाणी गरम होत आहे, तर त्यामध्ये आपण टाकायचं आहे, इथे गवती चहा आहे, गवती चहा मी ते टाकलेला आहे आणि एक अद्रकचा तुकडा, एक अद्रकचा तुकडा यामध्ये घालायचा आहे आणि थोडीशी विलायची यामध्ये टाकायची आहे आणि याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्या चहाची जी काही चव आहे ती अजून वाढते. आता यामध्ये आपण घालणार आहोत चहा पावडर. तर इथे मी एक चमचा चहा पावडर घालायची. नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. हे तुम्ही बघू शकता, या पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यामुळे आपला जो काही चहापत्ती आहे, चहा पावडर आहे, त्याचा सेंट, वास खूप छान येतो, दरवळतो. आणि गवती चहा, अद्रक यामध्ये तुमचं तुमचं जर डोकं वगैरे जर दुखत असेल तर तुम्ही गवती चहा आणि अद्रक टाकून चहा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे याला छान अशी उकळी फुटत आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर इथे मी एक वाटी साखर घातलेली आहे आणि याला चांगली उकळी. इथे भरपूर पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये असा गरमागरम चहा नक्की ट्राय करून बघा. आणि गवती चहा, अद्रक टाकल्यामुळे वासही भरपूर छान येतो आणि चहाची चवही खूप छान वाढते. आता इथे तुम्ही बघू शकता उकळी फुटलेली आहे.
आता यामध्ये छान उकळी आल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहोत. आता इथे भरपूर असा पाऊस पडत आहे आणि पावसाच्या वातावरणात असा कडक अद्रक आणि गवती चहा घालून चहा नक्की ट्राय करून बघा. तर आपण यामध्ये आता याला खूप छान कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. हो. हॅलो विकासजी. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. हे बघू शकता. तर आता आता याला चांगली उकळी येऊन द्यायची. आता मुंबईमध्ये भरपूर असा पाऊस चालू आहे. आणि आपण आता ह्या ग्लासमध्ये चहा तयार झाला की घालणार. बघा, चांगली उकळी फुटत आहे. आणि पावसाच्या वातावरणात चहा पिण्याची मजा ही वेगळीच असते. आणि प्रत्येकाच्या घरात हा संध्याकाळचा चहा हा होतच राहतो. पण तुम्ही अशा पद्धतीने चहा नक्की ट्राय करून बघा. गवती चहा, अद्रक, विलायची घालून मस्त चहा होतो. बघा, आपल्या चहाला आता छान असा मस्त दुधाचा चहा हा तयार झालेला आहे.
चला तर आपण आता चहा तयार झालेला आहे. आपण आता हा चहा गाळून घेऊया. जर तुम्ही कमी शुगर घेत असाल तर कमी साखर टाका आणि जर तुम्हाला चहा असा गोड लागत असेल तर तुम्ही थोडं जास्त प्रमाण वाढवू शकता. तुम्ही बघू शकता, चांगली जेवढा जास्त चहा उकळेल तेवढा जास्त त्याला चव येते. हे बघा, आणि त्याचा कलरही वाढतो. जेवढे जास्त तुम्ही उकळून द्याल चहा तेवढा जास्त त्याला कलर येतोय. आता आपण हा चहा त्यामध्ये घेणार आहोत. मस्त असा गवती चहा घालून चहा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.